सोलापूर गोवा विमान सेवा सात जून रोजी सुरू झाली. तेव्हापासूनच या विमानसेवेला सोलापूरसह शेजारील विजयपूर, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यातील नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला आहे. आता गोव्यात पर्यटनाचा हंगाम सुरू होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर नोव्हेंबर ते जानेवारी या तीन महिन्यातील पंच्याण्णव टक्के तिकिटांचे बुकिंग आत्ताच पूर्ण झाले आहे. शिवाय मुंबईलाही मोठा प्रतिसाद मिळत असून पुढील आठवडाभरासाठी सोलापूर मुंबई विमानाची पंचावन्न टक्के तिकीट बुकिंग झाल्याचे शहरातील यात्रा सुविधा केंद्रांमधून सांगण्यात आले. दिवाळीनंतर ऑक्टोबर महिन्यातील उर्वरित दिवसांचे तिकीट पूर्णपणे बुकिंग झालेले आहे. नोव्हेंबरमध्ये दिवाळीनंतर सर्वच दिवशी तिकीट बुक आहेत, तर नोव्हेंबर, डिसेंबर व जानेवारी या तीन महिन्यात पंच्याण्णव टक्के तिकिटे बुक झाली आहेत. डिसेंबर महिन्यातील सर्वच दिवस तिकिटे बुक आहेत. दिवाळी सुट्टी असल्याने गोव्याला जाणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत मोठी वाढ होत आहे. नोव्हेंबर महिन्यात तीन, पाच, सात, नऊ, एकवीस, तेवीस व सव्वीस नोव्हेंबर रोजीचे बहात्तर आसनी विमान फुल आहे. इतर पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत बुकिंग झाली आहे.